त्याच्या त्याच्यानंतर ठिकठिकाणी प्रभागामधून नमो उद्यान करायचा त्यांचा मानस आहे. प्रत्येक प्रभागामध्ये नमो उद्यान करण्याचा मानस आहे, जेणेकरून ज्येष्ठ नागरिक असतील त्यांचा तिथं एका म्हणजे एका वेळेस विरंगुळा केंद्रसुद्धा असणार तिथं आणि म्हणजे लोकांना एक बसण्याचं ठिकाणसुद्धा होणार. त्याच्यानंतर ठिकठिकाणी इथे जे कॉलेजेस आहेत, S R M Jat high school किंवा के एम हायस्कूल, तिथे जत शहरातील दहा किलोमीटर अंतरावरनं विद्यार्थी विद्यार्थिनी येथे येतात.
ये जा करत असतात.
हां, तर त्यांना येण्याची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांनी त्यांनी काय करणार आहेत, त्यांचं काय विचार आहे, तर ती ठिकठिकाणी जिथं कॉलेजेस आहेत तिथं थांबा कराय आपलं थांबा करायची गरज आहे.
थांबा करायची गरज आहे, गरज आहे.
ते थांबा क करायचं जे ना फलक आहे ते तिथं वा वापरते म्हणजे तिथं लावतील आणि सिटी बसेसची सोय हां होणे गरजेचं आहे आणि ते करण्याचं त्यांचं मानस आहे.
सोय होणं गरजेचं आहे. आता यल्लम्मा देवी आहे किंवा अंबिका देवी देवस्थान आहे, तर त्या ठिकाणी यात्रा होत असते, प्रत्येक वर्षी सालाबादाप्रमाणे यात्रा होत असते.
हं. हं. बरोबर. बरोबर.
तर त्या ठिकाणी आमदार साहेबांनी बोललेले आहेत की आपण त्या ठिकाणी निधी देऊ, पण निधी ते कशा पद्धतीने आराखडा असणार आहे त्या निधीचा, काय तुम्ही आता काय याच्या संदर्भात तुम्ही भाष्य करू शकाल का?
हां, म्हणजे आता गुड्डापूर देवस्थानच्या ठिकाणी, बनाळी देवस्थानच्या ठिकाणी जे त्या देवस्थानाला ब वर्गाचा दर्जा होता, तर ते अवर्ज अ वर्गाचा दर्जा त्यांनी मिळवून दिला. मग जे गुड्डापूर देवस्थानाला पाच कोटीचा निधी त्यांनी दिला आणि जत तालुक्यातील जेवढे देवस्थान आहेत तर त्यांचं जीर्णोद्धार असेल किंवा काहीतरी च चेंजेस करायचे असेल तर त्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न का असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आता जत अथणी रोडला यल्लम्मा मंदिर आणि अंबाबाई मंदिर आहे, त्या ठिकाणी एखादं म्हणजे थांबा करणार तिथे आणि भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून तर तिथं ते सोय करणार आहे.
आता बऱ्याच ठिकाणी यल्लम्मा देवीचं यात्रा होते, तर त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था नाही, लाखो भाविक महाराष्ट्रामध्ये येतात, तर त्या ठिकाणी निवासाची सोय होणं गरजेचं आहे.
हो,
या संदर्भात तुम्ही काही बोलू शकाल का?
नक्की नक्की. कारण जसं तर गुड्डापूरला यात्री निवास वगैरे आहे, नित्य दासोह आहे, तसं येथे जतच्या आसपासमध्ये आता यल्लम्मा मंदिर असेल, अंबाबाई मंदिर असेल, तिथे यात्री निवास करण्याचा त्यांचा निर्धार आहे, जेणेकरून भाविकांचं गैरसोय होऊ नये त्या दृष्टीनं सुद्धा त्यांचा प्रयत्न असणार आहे.
विरोधकांना विरोधकांचा सातत्यानं डॉक्टर साहेबांच्यावरती टीका होत असतात की डॉक्टर साहेबांनी शहरासाठी काय केलं नाही, पण त्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये थोडासा ठसा उमटवलेला आहे. तर तुम्ही काय बोलू शक शकाल या संदर्भामध्ये?
नाही, खरोखरच डॉक्टर आरळी सरांनी शैक्षणिक क्षेत्रात चांगली प्रगती केलेली आहे. विजापूर रोड रोडला असलेलं डॉक्टरचं जे कॉलेज आहे त्यामध्ये चांगली सुधारणा केलेली आहे. डॉक्टरांचं A N M, G N M, B S C nursing असे विद्यार्थी आहेत. पुढं बी एस सी नर्सिंग म्हणा किंवा हे त्यांना कोर्स संपल्यानंतर चांगली नोकरीची संधी मिळणार आहे. तसंच बी एम एस कॉलेज येथे आसपास कर्नाटक आपल्या लगत आहे, कर्नाटक आपल्या लगत असल्यामुळं तर तिथं बी एम एस कॉलेज कुठं नव्हतं, तर तिथे विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांनी बी एम एस कॉलेजचं सुद्धा नियोजन केले. पहिली एल के जीपासून दहावी बारावीपर्यंत त्यांचे ते इंग्लिश मिडियम स्कूलसुद्धा आहे. नंतर आता ह्यानंतर B S C, B A, B कॉमचे कॉलेज होण्याच्या दृष्टीने सुद्धा त्यांचा प्रयत्न करणार आहे असणार आहे. Pharmacy college, bachelor of pharmacy college ते सुद्धा त्यांचं करण्याचा विचार आहे. त्यांचं शैक्षणिक समूहच आहे थोडक्यात आणि त्या दृष्टीनं चांगला प्रयत्न आहे डॉक्टरचा सध्या चालू आहे काम.
विद्यमान आमदार साहेब गोपीचंद पडळकर साहेबांनी म्हटलेलं आहे की गंधर्व नदी हे सुशोभीकरण करणार, तर गंधर्व नदी आता थोडं पूर्ण अतिक्रमणच्या विळख्यामध्ये पडलेलं आहे.
हो
हे कसं तुम्ही नगर परिषदेचे अध्यक्ष समजा डॉक्टर साहेब झाले तर याच्यावरती तुम्हाला उपाययोजना कसा कसा होऊ शकेल? काय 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 असणार आहे? हे सगळं अतिक्रमण वाढलेलं आहे, आजूबाजूला सगळ्यात उगम कुठं हा सुद्धा प्रश्न निर्माण प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे की कसं शक्य होऊ शकेल काय?
हो. आता गंधर्व नदीच्या ठिकाणी जे अतिक्रम अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण हटवा हटवण्याचा प्रयत्न आधी आधी असणार आहे आणि ते गंधर्व नदीचं सुशोभीकरण ते करायचा विचार आहे. आणि जतमध्ये गंधर्व नदीचा इतिहास फार जुना आहे, तर तर जत शहरामध्ये त्याचं एक स्थान असावं म्हणून तिथं शोभी सुशोभीकरण होणार आणि तिथे जे अतिक्रमण झालेले हे आहेत ते हटवून तिथं एखादा अपार्टमेंट्स असं होण्याची शक्यता आहे.
पण त्यांना ज्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे त्यांची व्यवस्था तुम्ही कुठं काय काय नियोजन असणार त्या लोकांसंदर्भात?
नाही, आता जे ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे त्याची पर्यायी व्यवस्था असणार आहे, त्यांना दुसऱ्या ठिकाणी जागा देणार आणि त्यांची पर्यायी व्यवस्था होणार आहे आणि गंधर्व नदीला एक वेगळं स्थान निर्माण होणार त्या ठिकाणी.